Happy birthday to you. Happy birthday
to you, Rupesh. Happy birthday.
तर आजचा दिवस आजचा दिवस एकदम खास दिवस आहे मित्रांनो, कारण आज वाढदिवस आहे, पण मी आज वेगळ्या पद्धतीत साजरा करणार आहे तुमच्यासोबत. तर मस्तपैकी आता सकाळी उठलो, तर आता सकाळी लवकर उठून आलो. आता मनात एकच विचार होता की हे नवीन वर्ष माझं सर्वोत्तम असावं आणि त्याचीच सुरुवात देवापासून सुरुवात करावी म्हणून देवा असं ठरवलं. तर मी आलो मस्तपैकी. तर मित्रांनो नमस्कार. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता वाजले पाच. आज आहे आपला बर्थडे, त्यामुळे आता आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर आजपासून एक नवीन चॅलेंज आहे आपल्याकडे, एक दीडशे दिवस. तर आज बर्थडे, त्यामुळे स्पेशल आपलं आपण जाणार आहे गणपती बाप्पांचं दर्शन. तर आता आपण अभ्यास करतो. तर आता आपण पाच वाजता उठलो आहे आणि आपण आपल्या सामान्य ज्ञानाचा अभ्यास तर आपण करतोय महाराष्ट्राचा भूगोल. त्यानंतर आपण वाचतोय सर्व एक एक पॉईंट्स वाचून काढतोय. तर आज आहे आपला वाढदिवस, त्यामुळे आपली तयारी देखील झाली. तर आपण जरा मंदिरात चाललोय. तर आता आपण तर आता आपण जाणार आहे मित्रांनो गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला दगडूशेठला. तर आता पटापट आवरलेलं आहे मस्त, तयार बियार झालो, थोडंसं इथं रिव्हिजन करू, मग पटापट जाऊया गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. कारण आता आजपासून प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे, कारण शेवटचे दीडशे दिवस राहिले. फक्त दीडशे दिवस, दीडशे दिवसात आपण लय मोठी जर्नी करायची, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉग.
तर मित्रांनो, सर्वांना आजच्या शुभप्रभात. तर आपली सकाळ झाली, तर आपण आता चाललोय गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर आपला बड्डे, तर एक नवीन मिशन चालू होतं आजपासून, मिशन वन एकशे पन्नास दिवस.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला मस्त. तर आता आपण डायरेक्ट गणपती बाप्पांच्या इथं जाऊया. तर आपण आपल्या गाडीवर मस्त दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. बोला गणपती बाप्पा मोरया. कारण आपला बर्थडे आज, आजपासून एक नवीन मिशन चालू होतं आपलं, मिशन एकशे पन्नास दिवस. कारण आजपासून खतरनाक मिशन चालू होतं आपलं, कारण मिशन एकशे पन्नास दिवस. कारण आजपर्यंत युट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये नाही ना, आजपर्यंत असं कोणी रेकॉर्ड केलं नाहीये, ते आपल्याला आजपासून हिस्ट्री बनवायची. हिस्ट्री हिस्ट्री ही एक रेकॉर्ड असते. मला वाटतं हिस्ट्री एक दिवस आणि आपल्याला पुढे दीडशे दिवस आहे. आता डायरेक्ट गणपती बाप्पांच्या भेटूया आपण.
तर मग आपण आलोय गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला मित्रांनो. तर आता पहिले दर्शन घेऊ.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
डाव्या हातामध्ये पळी घ्या, उजव्या हातावर पाणी घ्या. तिथं पाणी प्यायचंय. चौथ्यांदा संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनंताय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, अनंताय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः. श्री.
तर आपलं दर्शन झालेलं आहे. तर गणपती बाप्पांचं दर्शन छानपैकी झालेलं आहे. तर आपण आता चाललोय. मस्त वाटलं, फ्रेश वाटलं.
तर आपलं दर्शन छानपैकी झाले. तर आपण आपल्या गणपती बाप्पांच्या दगडूशेठची गणपतीची तयारी दाखवतो तुम्हाला कुठपर्यंत आलेली आहे. तर यावेळेस आहे भव्य दिव्य वेगळं स्व दिव्य डेकोरेशन दाखवतो तुम्हाला आता. तर आता आपण चाललेलो आहोत मित्रांनो दुसरीकडे. तर आपण चाललोय शंकर महाराज मठ आमच्या आजचा. तर आता आपण दगडूशेठवरून आलो दर्शन घेऊन. तर आता चाललो आपण शंकर महाराजांचं दर्शन घ्यायला. श्री सद्गुरू शंकर महाराज, आपले भोले बाबांचे अवतार.
तर मित्रांनो, आज आपण आता हा आपला वाढदिवस आहे, तर त्यामुळे आपण आता घरी आलो. मंदिरात दगडूशेठला गेलतो आम्ही. तर मस्त पावसाचं वातावरण आहे, पाऊस येतो बाहेर आपल्या, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला डबे भरायचे, आणि डबे भरून द्यायला जायचे.
तर मित्रांनो आपण आता आलो डबे द्यायला, तर बघू शकताय. तर आता डबे देऊ आपण. तर आता चाललोय आपण डबे द्यायला. तर पाऊस येतोय, तर आपण जर्किंग घालूया. बारीक बारीक यायला लागला पाऊस, तर डबे जाऊन द्यायला. त्यानंतर क्लासवर पण जाऊया. त्यानंतर आपल्याला तुळशीबागेत मग जायचं, भरपूर आज काम आहे. तर पुढं पुढं बघत राहा. आजपासून भावांनो नवीन चॅलेंज आहे आपल्यासाठी पुढच्या दीडशे दिवसांसाठी. दीडशे दिवस खतरनाक आहेत आपल्यासाठी. तर आजपासून सुरुवात झालेली आहे, उद्यापासून धडाधड ॲक्शन डायरेक्ट.
तर आता मित्रांनो आपण तुळशी बागेत आहेत. मस्तपैकी थोडंसं जरा हे करायचं होतं, त्यामुळं नियोजन होतं. थोडी शॉपिंग करायला आलो होतो, जरा कपडे खरेदी करायचे होते, पण आज काय म्हणावं तसे कपडे भेटले नाहीत आपल्याला. कारण नवीन चॅलेंज चालू झालं.
तर आता मित्रांनो आपण आता चाललोय क्लासवरती डबे द्यायला. तर आज आहे आपल्या वाढदिवसानिमित्त पावभाजी होता. तर आता काय डबे बिबे भरून झालेत आपले सगळे. काय तुम्हाला पावभाजी दाखव कुठ कुठे? हा चल की. तर पावभाजीचा बेत होता ते बड्डे दिवशी गेला आज पावभाजी. आणि पण ते काय व्हिडिओज काढताना आले, पटापट डबे भरून घेतले, कारण खाली वास्तुशांती आपल्या ते सर्व माणसं वरती जेव्हा येणार आहेत. त्यामुळं हा एक तुला नव्हतं म्हणलं एक्स्ट्रा भरून दे, पण ते आता तर चला पण डबे द्यायला जाऊ फटाफट.
पिशवी घे चाकू.
त्यानंतर ठरवलं की तर काही फक्त आता आपण गणपती दगडूशेठच्या इथनं आलो होतो, मग त्यातनं ठरवलं की आपण काहीतरी मागितलं ना, आपण देवासाठी काही देवापाशी आपण काही मागितलं, फक्त एकच प्रार्थना केली की मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत आणि त्यासाठी माझं टार्गेट आहे पुढचे पुढचे दीडशे दिवस. दीडशे दिवसात आपल्याला चाळीस कोटीचं टार्गेट आहे, पण चाळीस कोटीचं टार्गेट आहे, पण त्याच्यात पण वर्क करणार आहे. त्यासाठी आपण तर आपल्याकडं चाळीस कोटीचं टार्गेट आहे, त्यासोबतच आपल्याकडं बाकीचं पण आहे, आपल्या आपल्याला बिझनेस पण रन करायचा आहे, प्लस फॉर्च्युनर कार घ्यायची, फॉर्च्युनर घ्यायची आहे आपल्याला, त्यासोबत घर घ्यायचं आहे आणि एक महिंद्रा थार घ्यायची आणि एक मस्तपैकी. तर हे सगळे स्वप्न पूर्ण करायला शक्ती दे असं आपण देवाकडे मागितले. मग बघा मित्रांनो, तर वाढदिवस आहे पण मला पार्टीपेक्षा शांती हवी होती, कारण मनात जोपर्यंत शांतता नाही तोपर्यंत यशाची खरी मजा नाही येत नाही. म्हणून तुम्हीसुद्धा जसे एक वेळ शांत बसून स्वतःला विचारा, मी खरंच काम कराय काय बनायचं आहे ठरवलं आहे. मग ते सांगितल्याप्रमाणे आपल्याला पुढच्या दीडशे दिवसात आपला प्लॅन वर्क करायचा आहे. चाळीस कोटीचं टार्गेट आहे, चाळीस कोटीचं टार्गेट, त्यासोबतच आपलं एक फॉर्च्युनर घ्यायची, फॉर्च्युनर लिजेंडर घ्यायची आपल्याला, प्लस एक महिंद्रा थार आणि प्लस आपलं सहा एकरमध्ये आपला बंगला आणि आणि आपलं चाळीस कोटीचा बँक बॅलन्स आणि प्लस बिझनेस रन करायचा आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला बिझनेस एक नवीन वेबसाईट आपण लॉन्च केली, तर ती डिस्क्रिप्शनमध्ये, तर फटाफट त्याला जाऊन चेकआउट करा. आणि तर आपण ही आजपासून नवीन सुरुवात करतोय. दीडशे दिवस प्रचंड मेहनत आणि प्रचंड फोकस, कारण मला माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे करायचं आहे आणि and I will make sure हे ते प्रत्येक पावलावर दाखवेल. प्रत्येक माझ्या ह्या व्हिडिओच्या लाँग ब्लॉग आणि शॉर्ट ब्लॉगच्या मा म्हणजे मोठा ब्लॉग आणि एक शॉर्ट छोटासा ब्लॉग इंस्टाग्राम यूट्यूबवरती अपलोड रोज सकाळी नऊ वाजता आणि मोठा ब्लॉग नऊ वाजून नऊ वाजता अपलोड होईल. सकाळी नऊ वाजता मोठा ब्लॉग अपलोड होईल आणि छोटासा आपला मिनी ब्लॉग हा नऊ वाजून सहा मिनिटांनी अपलोड होईल. आणि बड्डेला विश करायचं असेल मला तर तुम तर फक्त कमेंट करा, जय गणराया, Go For It Rupeshraje. आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या, पुढचं वर्ष आपल्या होणार आहे. एवढंच बोलून आजचा ब्लॉग संपवतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया उद्याच्या नवीन नवीन एकशे पन्नास दिवस एकशे पन्नास दिवस आपले एकच टार्गेट असणार आहे, चाळीस करोडची car, bank balance, Fortuner, Legender, Thar हे आपलं स्वप्न. तर फुट उद्यापासून नवीन अंदाजमध्ये एकशे पन्नास दिवस चॅलेंज. उद्या असणार आपला दिवस पहिला वन फिफ्टी डेज चॅलेंज. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉग. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेट, बाय बाय.